नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता ऋषिकेश ओवीला आवाज देतो आणि म्हणू लागतो, ओवी, सौमित्र काकाचा फोन आला आहे. ओवी धावत पळत येते आणि सौमित्रासोबत बोलत म्हणते, सौमित्र काका बोल ना. तर आता सौमित्र आणि अवंतिका एकत्रच ओवीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात आणि म्हणू लागतात, ओवी बाळा, आम्ही जरी तिथे येऊ शकलो नाही तरी तुझ्यासाठी गिफ्ट्स घेतले आहेत हा. तर ओवी म्हणू लागते, गिफ्ट्स तर मला मिळणारच आहे, परंतु तुम्ही दोघं का नाही आलात? तर ऋषिकेश म्हणतो, ओवीने अगदी योग्य विचारलं आहे, सौमित्र आणि अवंतिका तुम्ही दोघं का नाही आलात? तर आता सौमित्र म्हणू लागतो, दादा रे नाही रे, खूप महत्त्वाच्या केसचं काम होतं आणि म्हणूनच येता आलं नाही. ऋषिकेश म्हणतो, बरं ठीक आहे, परंतु एक गोष्ट मात्र नक्की, आम्ही तुम्हाला सर्वच जण खूप मिस करत आहोत. तर अवंतिका म्हणते, हो दादा, आम्हालासुद्धा तुम्हा सगळ्यांची खूप आठवण येत आहे. बरं, जानकी वहिनी कुठे आहेत? तर आता ऋषिकेश जानकीला आवाज देतो आणि म्हणू लागतो, जानकी अगं सौमित्राचा फोन आला आहे. जानकी म्हणते, हो का? असं म्हणत जानकी बोलण्यासाठी फोन घेते आणि सौमित्र आणि अवंतिकाला म्हणू लागते, मी तर तुमच्याशी बोलणारच नाही आहे, खरंच मी तुमच्यावर खूप रागवले आहे. तर आता अवंतिका म्हणू लागते, वहिनी आम्हालाही तुमची खूप आठवण येते, तरीसुद्धा आम्हाला येता आलं नाही, सॉरी. तर जानकी म्हणते, हो का, परंतु मी काही तुम्हाला माफ करणार नाही, जोपर्यंत तुम्ही घरी येणार नाही आहात तोपर्यंत मी तुम्हाला माफ करणार नाही. अवंतिका म्हणते, हो हो, आम्ही नक्कीच येणार आहोत. तर आता अवंतिका म्हणते, वहिनी मला तुमच्याकडून एक रेसिपी हवी होती. तर जानकी म्हणते, अच्छा, म्हणजे तू रेसिपी विचारण्यासाठी मला फोन केलायस, माझी आठवण आली म्हणून नाही ना? तर आता अवंतिका म्हणते, नाही नाही वहिनी, अहो तुमची आठवण तर येतेच आहे मला. जानकी म्हणते, मस्करी केली, पाठवते हा मी. तर त्यानंतर आता अवंतिका म्हणू लागते, चला तर मग वहिनी, आम्ही ठेवू का फोन? तर जानकी म्हणते, बरं ठेवा. तर आता सारंग ओवीला गिफ्ट देतो आणि म्हणू लागतो, माझ्या परिराणीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, आणि लाड करू लागतो. त्यानंतर आजीसुद्धा ओवीला गिफ्ट देतात आणि म्हणतात, चांदीच्या पैजण आहेत, घाल आणि खूप खेळ. तर त्यानंतर आता ओवी आजीला नमस्कार करते. त्याचवेळी तिथे सुमित्राताई येतात. ओवी आता सुमित्राताईंनासुद्धा नमस्कार करते. तर आता ऋषिकेश म्हणू लागतो, जानकी आईसुद्धा आली आहे आणि आपण आमंत्रित केलेले पाहुणेही आले आहेत, मग आता केक कापायचा का? तर सारंग म्हणतो, हो ना, आता कशाची वाट पाहायची आहे? जानकी म्हणते, महत्त्वाचे पाहुणे अजून यायचे आहेत, शर्वरी वंश. आता हे ऐकल्यानंतर सुमित्राताईंच्या चेहऱ्यावर आनंद असतो. तर सुमित्राताई म्हणतात, हो, शर्वरीची वाट पाहतोय आपण. तर आजी म्हणू लागतात, ती कसली येते आहे, तिच्या सासूबाई तिच्यावर खूप रागवल्या आहेत, त्या काही तिला पाठवणार नाहीत. तर जानकी विश्वासाने म्हणू लागते, मला खात्री आहे शर्वरी वंश येणारच आहेत आणि हो, त्यांच्यासोबत मालती काकू आणि विक्रांत भाऊजीसुद्धा येतील याची मला पूर्ण खात्री आहे, माझा विश्वास आहे, हो ना ओवी? तर ओवी म्हणते की हो.
मलासुद्धा खात्री आहे की आत्या आणि आजी नक्कीच येतील. आणि त्याचवेळी शर्वरी तिथे त्या ठिकाणी येते आणि आवाज देत म्हणते, ओवी. आता शर्वरी, विक्रांत आणि मालती काकूंना तिथे पाहून सर्वांचाच आनंद काही गगनात मावत नसतो. सर्वजण खूप खुश असतात. आता आपल्या मुलीला आनंदात पाहून सुमित्राताईंनाही खूप आनंद झालेला असतो. तर मालती काकू येताच ओवी म्हणू लागते, आजी तू आलीस? तर त्यानंतर आता जानकी त्यांचे आभार मानत म्हणते, thank you तुम्ही आलात. तर मालती काकू म्हणतात, ओवी बाळा तू मला बोलवलंयस ना म्हणून मी आले आहे, बाकी कोणासाठी नाही. तर जानकी म्हणते, बरं ठीक आहे, बाकी कोणासाठी नाही परंतु ओवीसाठी आलाच आहात ना, तर चला मग आता आपण ओवीच्या वाढदिवसाला सुरुवात करू. तर त्याचवेळी आता विक्रांत विचारतो, ओवी हे सगळे तुझे स्कूलचे फ्रेंड आहेत का? शर्वरी म्हणते, नाही, मला तरी वाटत नाही आहेत की हे सर्व ओवीच्या स्कूलमध्ये फ्रेंड असतील, कारण मी तर यांना कधी पाहिलंही नाही आहे. तर त्यानंतर ओवी म्हणते, बरोबर आतू, हे माझे स्कूल फ्रेंड नाहीच आहेत, हे माझे न्यू फ्रेंड आहेत, आजच माझी आणि त्यांची भेट झाली आहे. आता हे ऐकल्यानंतर सर्वच जण ओवीकडे पाहू लागतात. सुमित्राताई म्हणतात, जानकी अगं हे नक्की कोण आहेत? तर त्यानंतर नानाही जानकीला प्रश्न करत म्हणतात, हो ना जानकी, आम्हीसुद्धा यांना कधी पाहिलं नाही आहे. असं म्हणत सर्वच जण त्या मुलांकडे पाहू लागतात. सुमित्राताई जानकीला पुन्हा एकदा विचारतात, तर जानकी म्हणते, हो आई, मी तुम्हा सर्वांना सांगणारच आहे की हे कोण आहेत. असं म्हणत जानकी सर्वांना ओळख करून देत म्हणते की ही मुलं ओवीची स्कूल फ्रेंड नसून आमच्या आश्रमातील मुलं आहेत. आता हे ऐकल्यानंतर सर्वच जण जानकीकडे पाहू लागतात. जानकी म्हणते, ज्या आश्रमात मी लहानाचे मोठी झाली त्याच आश्रमातील ही सर्व मुलं आहेत. मला तरी माझे दिवस आठवतात. आम्हीसुद्धा लहान असताना असेच काही माणसं आम्हाला बोलवायला यायची आणि कोणाचा तरी वाढदिवस असायचा, घरी काही कार्यक्रम असायचा म्हणून आम्हाला निमंत्रण दिलं जायचं आणि आम्हीसुद्धा खूप आनंदात असायचो. आम्ही सर्वजण तयार व्हायचो आणि आनंदाने त्यांच्या घरी जायचो. एक आशा असायची, तिथे आम्हाला गोड गोड खाऊ मिळेल याची नाही तर आम्हाला माया मिळेल याची खात्री असायची आणि म्हणूनच आम्ही सर्वजण तिथे जायचो. आता हे ऐकल्यानंतर शर्वरी, मालती काकू सर्वांच्याच डोळ्यामध्ये अश्रू आलेले असतात. तर जानकी म्हणू लागते, या मुलांप्रमाणे आम्हीसुद्धा तिथे जायचो, परंतु तिथे गेल्यानंतर आमची मात्र नजर आमच्या आईवडिलांना शोधत असायची, कारण ज्या ठिकाणी आम्ही जायचो त्यावेळी तिथे असणाऱ्या आईवडिलांनी आपल्या मुलांचे लाड केले, त्यांना कडेवर उचलून घेतलं की कुठेतरी आम्हाला ही जाणीव व्हायची की आम्हाला आईवडीलच नाही आहेत, आम्ही अनाथ आहोत. परंतु तिथे त्यांच्या आनंदात आम्ही आमचा आनंद शोधायचो. तिथे आम्हाला गोडधोड खाऊ मिळायचं, मायेचे चार शब्द मिळायचे. एवढंच काय तर आम्हाला खूप काही गिफ्ट्सही मिळायची. पण त्यापेक्षाही आम्हाला महत्त्वाचं होतं ते म्हणजे कोणीतरी आमच्या डोक्यावरून मायेने हात फिरवणं आणि ते आम्हाला तिथे मिळायचं. आणि तीच माया ममता घेऊन आम्ही पुन्हा एकदा आश्रमात परतायचो. आश्रमात आम्हाला आमचे आईवडील नव्हते, परंतु ज्यावेळी आम्ही कोणाच्या घरी जायचो त्यावेळी तिथे मात्र त्या मुलांच्या आईवडिलांना पाहून आमचं मन भरून यायचं.
आश्रमातसुद्धा काही लोक यायची मुलांना घेऊन जाण्यासाठी, त्यांना माया देण्यासाठी, आपलं मूल म्हणून वाढवण्यासाठी. आणि त्यावेळी आम्ही सर्वजण खूप तयार व्हायचो. जेव्हा आम्हाला कळायचं की आता कोणीतरी एका मुलाला घेऊन जाण्यासाठी येणार, त्यावेळी आम्ही सर्वजण तयार व्हायचो. मी तर माझ्या आवडीचा फ्रॉक घालायची, खूप पावडर लावायची आणि खूप छान तयार व्हायची आणि तिथे उभी असायची. आम्ही सर्वजण असे उभे असायचो आणि त्यावेळी आलेली व्यक्ती त्यातील एक मूल निवडायची. आम्ही सर्वजण त्यांची नजर आपल्यावर पडेल याची वाट पाहत असायचो. परंतु तसं कधी घडलंच नाही, कारण कधी कोणाची नजर माझ्यावर पडलीच नाही आणि कधी कोण मला घेऊन गेलंच नाही. आणि त्याची निराशा माझ्या मनात असायची. खूप वाईट वाटायचं की आपल्याला कोणी का घेऊन जात नाही आहोत, आपण खरंच कोणाला आवडत नाही आहोत का? परंतु मग मनात विचार यायचा की कदाचित आपल्यासारख्या दुसऱ्या जानकीला कोणीतरी घेऊन गेला असावं, आपल्यासारखं दुसऱ्या जानकीला तिच्या हक्काचं घर मिळालं असावं. एवढंच काय तर तिला तिच्या हक्काचे आईवडील मिळाले असावेत, तिच्या हक्काचा बेड तिला मिळाला असावा. आता तिला खाली अंथरूण टाकून झोपायची काहीच गरज नाही, कारण हक्कांच्या आईवडिलांसोबतच तिला हक्काची रूम, हक्काची बेड सगळं काही मिळालं असणार. तिला कडेवर घेऊन नाचवणारे तिचे आईवडील असतील. तिला तिची हक्काची माणसं मिळालीत. आईवडिलांप्रमाणेच तिला आजी आजोबाही मिळाले असतील. अशी मनाची समजूत घालत कित्येक दिवस त्याच विचारात मी असायचे. कित्येक रात्र झोप नाही लागायची, परंतु स्वतःच्या मनाला समजवायचे, मला माझ्या लग्नाअगोदर हे सगळं काही सुख मिळालंच नाही. खरं तर हे सगळं काही सुख मला ऋषिकेशमुळे मिळालं आहे. ज्यावेळी रणदिवेंच्या घरामध्ये मी लग्न करून आले त्यानंतर या सगळ्याचा मी उपभोग घेतला आहे, कारण ऋषिकेश माझ्या आयुष्यात आले ते फक्त एकटेच नाही, तर त्यांच्यासोबत आई वडिलांची माया देणारे सासू सासरे म्हणजेच नाना आणि आई आणि शर्वरी वंशांसारखं प्रेम करणारी बहीण मला मिळाली. दिराच्या रूपात मला भाऊ मिळाला. अजून काय हवं आहे? नानांनी तर अगदी मला मुलीसारखं सांभाळलं, अगदी आपली मुलगीच मला मानलं आहे. आणि आईंनी तर मला आईची आठवण कधी येऊच दिली नाही. या घरात आल्यानंतर एवढं प्रेम मिळालं की मला कधी माझ्या आईवडिलांची आठवणही आली नाही. माझे आईवडील कोण हा प्रश्नसुद्धा माझ्या मनात आला नाही, कारण हे केवळ या घरामुळे शक्य झालं आहे. मला या घराने आपलंसं केलं. कधी वाटलंही नव्हतं की एका अनाथ मुलीला एवढं सारं प्रेम मिळेल, परंतु ते प्रेम माझ्या वाट्याला आलं. मालती काकू, अहो मूल जन्माला घालणं आणि त्यामुळेच आपण आई होऊ शकतो असं नाही आहे. अहो आपल्यासमोर एवढं मोठं उदाहरण आहे ऋषिकेश. ऋषिकेशची आई तर वेगळ्याच आहेत. पार्वती आईंनी ऋषिकेशला जन्म दिला, 9 महिने त्यांनी पोटात वाढवलं, परंतु त्यानंतर सुमित्राईंच्या हातात त्यांना त्यांनी सुपूर्त केलं आणि सुमित्रा आईंनीसुद्धा ऋषिकेशला कशाची उणीव भासू दिली नाही. अगदी आपल्या पोटच्या मुलाप्रमाणे त्यांवर माया केली.
मला तरी वाटतंय की ज्यावेळी सुमित्रा आईंनी ऋषिकेशला हातात घेतलं त्यावेळी त्यांच्या मायेचा पान्हा नक्कीच फुटला असेल आणि म्हणूनच अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे त्यांनी ऋषिकेशला जपलं आहे. जीवापाड ऋषिकेशवर प्रेम केलं आहे. कधीच ऋषिकेशची आई दुसरी आहे, मी तुझी सावत्र आई आहे याची जाणीवही त्यांना होऊ दिली नाही आणि आजतागायत ते आम्हालाही कधी भासलं नाही. सुमित्रा आईंनी फक्त ऋषिकेशवरच नाही तर माझ्यावरही तेवढीच माया केली आहे आणि म्हणूनच एका अनाथ मुलीला एवढं आई वडिलांचं प्रेम मिळालं. खरंच मी धन्य आहे असं म्हणत आता जानकी पुढे म्हणू लागते, मालती काकू अहो एखाद्या मुलाला आपण दत्तक घेतलं तर तिला तिचे हक्काचे आईवडील मिळतील, तिला आजी मिळेल आणि म्हणूनच मला असं वाटत आहे की तुम्ही तुमचा हट्ट सोडावा की आपल्या हक्काचं मूल हे फक्त आपल्या मुलांनीच जन्माला द्यावं. अहो ज्यावेळी आपण आश्रमातील एखादं मूल घरी आणतो त्यावेळीसुद्धा आपल्या घराचं गोकुळ होऊ शकतं. म्हणूनच मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की तुम्ही तुमचा हट्ट सोडा की तुम्हाला वंशाचा दिवा हा तुमच्या मुलाकडूनच हवा आहे. आता जानकीचं हे बोलणं ऐकून मालतीताईंच्याही डोळ्यामध्ये पाणी येतं. मालतीताई जानकीला म्हणतात, जानकी आज तू मला जाणीव करून दिली आहेस. या मुलांमुळे मला कळालं आहे की फक्त मूल जन्माला घालणं म्हणजे आई पण नव्हे. एखाद्या मुलाला जर दत्तक घेतलं तर तिलाही आपण माया लावू शकतो. तिला तिच्या हक्काचे आईवडील मिळतील आणि तिला तिच्या हक्काचं घर मिळेल. जानकी आज मला कळालं मी जो हट्ट करत आहे तो चुकीचा आहे. अगं जर आपल्या घरात दिवा आणि तेल नसेल, वात नसेल तर ती आपण बाजारातून आणतो आणि दिवा पेटवतो. दिवा कुठलाही असेल परंतु घरात उजेड पडणं खरंच महत्त्वाचं आहे आणि त्याचं महत्त्व आज तू मला पटवून दिलंयस असं म्हणत आता मालतीताई शर्वरीकडे येतात आणि शर्वरीचा हात हातात घेत तिला सावरतात आणि तिलासुद्धा आता या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी मदत करतात. आता मालती काकू स्वतःहून मूल दत्तक घेण्यासाठी तयार झालेले असतात आणि आपल्या घराचं गोकुळ होण्यासाठी फक्त वंशाचा दिवा हा आपल्या घरातच न जन्म घेता दुसऱ्या मुलालाही आपण घरात आणून आपल्या घराचं गोकुळ करू शकतो हे जानकीमुळे मालती काकूंनाच नव्हे तर सर्वांनाच कळालेलं असतं. तर त्यानंतर ऋषिकेश म्हणतो, एका आईने सर्वांनाच इमोशनल केलं आहे, मग आता काय करायचं आहे? जानकी म्हणते, आता कुठलाही विचार न करता आपल्या ओवीचा वाढदिवस साजरा करायचा आहे. आता सर्वजण आनंदानेच ओवीचा वाढदिवस साजरा करतात. आता ओवी सर्वांनाच केक भरवते, मालती काकूंनाही भरवते. मालती काकू खूप खुश असतात. अशा पद्धतीने ओवीचा वाढदिवस अगदी धूमधडाक्यात साजरा झालेला असतो आणि हे सर्व दृश्य आता ऐश्वर्याने दुरूनच पाहिलेलं असतं. परंतु ऐश्वर्याला एवढा राग आलेला असतो, तिची एवढी चिडचिड होत असते, ती रागानेच अडगळीच्या खोलीत येते आणि बोर्डवर एका एकाची नावं लिहिलेली असतात, ती सर्व वाचत म्हणते, जानकी अगं तुझं काय करू मला काहीच कळत नाही. आता कोणाला टार्गेट करू, कोणाला वेठीस धरू? नाना नाही, आई नाही, त्यांनाही मी काही करू शकत नाही. सारंग, ओवी सर्वच जण झाले आहेत. ही जानकी माझ्या प्रत्येक डावावर पाणी फिरवत आहे. माझे प्रत्येक डाव ती हाणून पाडत आहे. मी काहीही केलं तरीसुद्धा ती तिथे असतेच आणि हे सगळं काही माझ्या हातातून ती ओढून घेते. नाही जानकी, मला तुला उद्ध्वस्त करायचं आहे. तुला उद्ध्वस्त करण्यासाठी मला काहीतरी नवीन डाव शोधावाच लागेल. मी शांत बसू शकत नाही. जोपर्यंत तुला उद्ध्वस्त करत नाही तोपर्यंत ही ऐश्वर्या शांत बसणार नाही. परंतु काय करू, काय करू असं करून आता ऐश्वर्या तिथे असलेल्या सर्व वस्तू इकडे तिकडे अस्ताव्यस्ता फेकू लागते. तिचा राग ती व्यक्त करू लागते आणि नकळतच आता तिच्या हातून एक बॉक्स खाली पडतो. तर आता ऐश्वर्या लातेनेच तो बॉक्स उडवून देत असते, परंतु त्याचवेळी त्या बॉक्समधील एक डायरी खाली पडते. आता ऐश्वर्या पाहायला जाते की नक्की ते काय आहे, परंतु त्याच्यावर खूप धूळ बसलेली असते. ऐश्वर्या ती धूळ बाजूला करते आणि पाहते आणि म्हणते, ही डायरी कोणाची असेल? ऐश्वर्या त्यावर असणारं नाव वाचते तर त्यावर नाव असतं पार्वती पुरुषोत्तम रणदिवे. आता हे वाचल्यानंतर ऐश्वर्या ती डायरी पाहू लागते. ऐश्वर्याला ती डायरी पाहून धक्काच बसतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, जानकी म्हणू लागते, आई आपल्यावर कुठलं संकट तर येणार नाही ना? तर सुमित्राताई म्हणतात, संकट? अगं जानकी तू का घाबरतेस? त्या ऐश्वर्याला घाबरतेस का? अगं त्या ऐश्वर्याला माहीतही नाही आहे की आपलं संपूर्ण कुटुंब एक आहे आणि आपल्या सगळ्यांचा हा प्लॅन आहे. आता हे सगळं काही बोलणं ऐश्वर्याने ऐकलेलं असतं. ऐश्वर्या म्हणते, म्हणजे तुम्ही सर्वजण मला फसवताय, तर आता बघा मी तुम्हाला कसं वेठीस धरते. नाही जर जानकी तुला आता धडा शिकवला तर नावाची ऐश्वर्या नाही. आता असा काही प्लॅन करेन, अशी एखादी सासू आणेन की जानकीला उठता लात आणि बसता बुक्की मिळेल. असं करत आता ऐश्वर्या एका नवीन प्लॅनची सुरुवात करते. परंतु आता जानकी या सगळ्यावर कशाप्रकारे मात करेल आणि ऐश्वर्याला पुन्हा एकदा कशाप्रकारे हरवेल हेही पाहणं अतिशय मनोरंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुमच्या भरभरून प्रेमामुळे आपल्या मेघ मराठी या यूट्यूब चॅनलची 2000ची फॅमिली पूर्ण झाली आहे. परंतु अजूनही आपण सर्वांनी जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. तुम्ही दिलेल्या प्रतिसादासाठी मनपूर्वक आभार आणि आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.